श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, झोप म्हणजे माणसाच्या आयुष्यातील अर्धमृत्यूची अवस्था आणि झोपताना जर देवाचे नाव घेतले तर काय होतं? झोप आणि अर्धमृत्यूची अवस्था आणि त्याचबरोबर रात्रीत आपल्यासोबत घडणारे या घटना आपल्या सगळ्यांनाच आयुष्यात कधी ना कधी अनुभवायला हे येतात आणि तरीही त्यामागचं रहस्य अनेकांना काही समजत नाही. ते म्हणजे झोपताना देवाचे नाव घेऊन झोपणे आणि त्यानंतर रात्री अचानक लघवीसाठी जाग येणे किंवा पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान कोणतंही कारण नसताना डोळे उघडणे. तर मित्रांनो, पहाटे जेव्हा तुम्ही साखर झोपेत असता आणि अशा वेळी जर तुम्हाला अचानकपणे जाग येत असेल तर हा निव्वळ योगायोग नक्कीच नाही. ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला या वेळेत जागा करत असते असा कधी विचार तुमच्या मनात आलाय का? तर यामागे अध्यात्मशास्त्र, शरीरशास्त्र आणि सूक्ष्म शक्तींचा खोल संबंध हे आहे. हे ऐकल्यावर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज मी जे सांगणार आहे ते नव्वद टक्के लोकांच्या आयुष्यात दररोज घडलेलं आहे. हे ऐकल्यानंतर आजपासून तुमच्या झोपण्याची पद्धतच बदलून जाईल. शास्त्र आणि अध्यात्म दोन्ही यामागे एकच इशारा देतात. तेव्हा ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचे स्वतःचे अनुभव तुम्हालाच आठवतील. कारण रात्री देवाचे नाव घेत झोपणाऱ्या व्यक्तीबरोबर या तीन गोष्टी हमखास घडतात. हे शंभर टक्के आणि त्यात टाळता येत नाहीत. आपण दिवसभर इतकं विचार करतो, इतका ताण आणि इतकी धावपळ आपली दिवसभर असते की रात्री झोपताना मन शांत करणे फार कठीण आपल्याला जातं. पण ज्या क्षणी तुम्ही डोळे मिटून रामकृष्ण, शिवदुर्गा किंवा तुमच्या इष्ट देवतेचं नाव घेत झोपता त्या क्षणी तुमचे मन हळूहळू स्थिर होतं आणि शरीरातील ऊर्जा एका वेगळ्याच दिशेनं प्रवास करू लागतं. आणि या प्रवासात पहिली गोष्ट घडते ती म्हणजे रात्री अचानक लघवीसाठी जाग येणे. अनेक लोक म्हणतात, मी झोपताना देवाचे नाव घेतले की रात्री हमखास लघवीसाठी जाग येते. हे चांगले की वाईट असा प्रश्न त्यांना नेहमी पडतो. पण अध्यात्मानुसार हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. कारण जेव्हा तुम्ही देवाचे नाव घेता तेव्हा तुमचे सूक्ष्म शरीर जागृत होते आणि शरीरातील विषारी तत्व बाहेर टाकण्याची प्रक्रिया ही वेगानं सुरू होतं. लघवी हा त्याच प्रक्रियेचा भाग आहे आणि म्हणूनच अशी व्यक्ती रात्री अचानक उठते. आयुर्वेद सांगतो की शरीरातील अपान वायू सक्रिय झाला की मूत्रविसर्जनाची इच्छा होते आणि अध्यात्म सांगते की नामस्मरणामुळे अपान वायू शुद्ध होतो. त्यामुळेच रात्री अचानक जाग येणं हे शरीर शुद्ध होण्याचं संकेत आहे आणि म्हणूनच अशा वेळी राग न करता शांतपणे उठून देवाचे नाव मनातल्या मनात घेत लघवी करून पुन्हा झोपणे हे अधिक फायदेशीर ठरतं. अनेक साधक सांगतात की जेव्हा त्यांनी झोपताना नामस्मरण केलं तेव्हा त्यांच्या शरीरातील जुने आजार हळूहळू कमी होऊ लागले, कारण शरीर स्वतःचं शुद्धीकरण करत होतं आणि ही प्रक्रिया सुरू झाली की रात्री उठणं अपरिहार्य ठरलं. दुसरी गोष्ट म्हणजे पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान अचानक जाग येणे. आता आपण दुसऱ्या आणि अत्यंत गूढ अशा घटनेकडे वळूया. पहाटे तीन ते पाच हा काळ अध्यात्मात ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो आणि या वेळेत संपूर्ण सृष्टीतील ऊर्जा अत्यंत शुद्ध आणि शक्तिशाली असते. जे लोक देवाचे नाव घेत झोपतात त्यांचे मन आधीच त्या ऊर्जेशी जोडलं गेलेलं असतं, त्यामुळे अशा लोकांचं डोळं या वेळेत आपोआप उघडतात. हे जाग येणं म्हणजे देवाचा संदेश हा मानला जातो, कारण या वेळेत ध्यान, जप किंवा फक्त शांत बसणं केलं तर आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. अनेक संत महात्मे सांगतात की त्यांना आत्मसाक्षात्कार याच वेळेत झाला, कारण मन पूर्णपणे शांत आणि विचारमुक्त असतं. जर तुम्ही या वेळेत जाग आला आणि भीती वाटली तर घाबरू नका, कारण हे कोणत्याही नकारात्मक शक्तीचं लक्षण नाही, तर तुमची आध्यात्मिक पातळी वाढत असल्याचं चिन्ह आहे. यावेळी देवाचं नाव अधिक प्रेमानं आणि श्रद्धेनं घ्या आणि पुन्हा शांतपणे झोपा किंवा काही मिनिट ध्यान करा. तिसरी गोष्ट, स्वप्न आणि अंतर्मनातील बदल. रात्री देवांचे नाव घेत झोपल्यावर तिसरी गोष्ट जी घडते ती म्हणजे तुमचं स्वप्न बदलतात. काही लोकांना स्पष्ट स्वप्न पडू लागतात, काहींना देवाचं दर्शन झाल्यासारखं वाटतं, तर काहींना भीतीदायक स्वप्न येणं थांबतं. हे सगळं मनाच्या शुद्धीकरणामुळे होतं. नामस्मरणामुळे अंतर्मनातील साठलेलं नकारात्मक संस्कार हळूहळू बाहेर पडतात.
आणि त्यामुळे झोप खोल होते, पण तरीही योग्य वेळी जाग येते आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. निर्णय क्षमता वाढते, मन अधिक स्थिर होतं. अशा प्रकारे रात्री देवाचे नाव घेत झोपल्यावर या तीन गोष्टी तुमच्याबरोबर नक्की घडतात आणि त्या तुमच्या कल्याणासाठी असतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा रात्री अचानक तुम्हाला जाग येईल तेव्हा तक्रार करू नका, तर समजून घ्या देव स्वतः तुमच्याशी संवाद साधत आहे आणि तुम्हाला योग्य दिशेकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ.